हॅलो फ्रेंड्स, मी अर्चना टेस्टी FoodieMarathi चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज इथं मी टोमॅटो सॉसची रेसिपी आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथं मी एक किलो टोमॅटो घेतलेले आहेत. तर tomato sauce बनवण्यासाठी टोमॅटो असे डार्क लाल रंगाचे घ्यायचे, जेणेकरून टोमॅटोला रंग छान येतो. तर हे टोमॅटो स्वच्छ पाण्याने धुवून व्यवस्थित पुसून घेतलेले आहे. तर आता टोमॅटो कट करून घेऊया. टोमॅटो खूप बारीक कट करण्याची गरज नाही, थोडे मोठे मोठे काप केले तरी चालतील. तर इथं मी अशा प्रकारे टोमॅटो कट केलेले आहेत. तर इथं सर्व टोमॅटो मी कट करून घेते. आता साहित्य बघूया. एक किलो कट केलेले टोमॅटो, अर्ध स्लाइस केलेलं बीट, दोन मिरच्या, आठ ते दहा लसूण पाकळ्या, अर्धा कट केलेला कांदा, दोन तीन लवंग, दोन तीन काळी मिरी आणि एक छोटं स्टारफूल. तर हे सर्व शिजण्यासाठी एका कुकरमध्ये टाकून घेते. आता हे खडे मसाले एका कपड्यामध्ये बांधून असंच कुकरमध्ये ठेवून द्यायचं. यामुळे ना मसाल्याचा फ्लेवर सॉसमध्ये छान उतरतो. आता कुकर बंद करून गॅसवर चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या. चार ते पाच शिट्ट्यामध्ये टोमॅटो आणि बीट छान शिजलं जातं. पाच शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत. आता बघू शकता हे सर्व मिश्रण छान शिजलेलं आहे. आता जे आपण खडे मसाल्यामध्ये टाकले होते ते काढून घेते आणि हे असंच आता एक अर्ध्या तासासाठी पूर्ण थंड होईपर्यंत ठेवून द्यायचं. पूर्ण थंड झालं की हे आता एका मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेऊ.
तर हे सर्व मिश्रण मिक्सरला बारीक करून झालेलं आहे आणि ही अशी एकदम फाईन अशी पेस्ट बनवून तयार आहे. आणि बघू शकता रंगही छान असा डार्क लाल आलेला आहे, जसा की बाहेरच्या मिळणाऱ्या सॉसला असतो तसा. इथं मी कुठलंही आर्टिफिशियल कलर घातलेला नाही. आपण जे मध्ये बीट घातलं आहे त्यामुळे रंग छान येतो. आता हे सर्व एका गाळणीमध्ये गाळून घेते, जेणेकरून जे टोमॅटोच्या आणि घातलेली मिरची आहे त्याच्या बियामध्ये जाणार नाहीत. ही थोडी टाईम कन्झ्युमिंग प्रोसेस आहे, जरा जास्त वेळ लागेल, पण हे सर्व व्यवस्थित गाळून घेऊ. अशा प्रकारे मी इथं थोडं थोडं घेऊन व्यवस्थित गाळून घेते. तुमच्याकडे जर गाळण्यासाठी मोठी चाळणी असेल तर हे लवकर होईल. माझ्याकडं नव्हती, त्यामुळं मी हे चहाची रेग्युलर चाळणी असते त्यामध्ये गाळून घेतलं आहे, त्यामुळे मला जरा जास्त वेळ लागतोय. तर इथं मी हळूहळू हे सर्व गाळून घेते. तर अजून एक बॅच मिक्सरला काढायची राहिलेली आहे, तर तेही मिक्सरला बारीक करून तेही व्यवस्थित गाळून घेते. इथं सर्व सॉस गाळून तयार आहे. आता एक कढई गॅसवर गरम करून घ्यायची, त्यामध्ये गाळून घेतलेला सॉस टाकूया. तर मी एक किलो टोमॅटोचा सॉस बनवला आहे, तर त्यासाठी एक वाटी साखर मी इथं टाकली आहे. साखर टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता अर्धा चमचा लाल मिरची पावडर, तीही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. पाच मिनटं असंच हलवून घ्यायचं. आता त्यामध्ये एक अर्धा चमचा व्हिनेगर, व्हिनेगर घातल्यामुळं जास्त दिवस सॉस टिकून राहतो, खराब नाही होत. जर तुमच्याकडं व्हिनेगर अवेलेबल नसेल तर एक चमचा लिंबाचा रस घातला तरी चालेल. तोही व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एक दहा मिनटं असंच मंद आचेवर मी परतून घेतलेला आहे सॉस. आणि तर अशा प्रकारे सॉस घट्ट असा बनवून तयार आहे.
तर इथं कुठलाही कलर न घालता कलरही लाल डार्क असा आलेला आहे. आता हे एका काचेच्या बरणीमध्ये काढून घेऊया. तर एक किलो टोमॅटोचा अशा प्रकारे सॉस बनवून तयार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.